तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
वारकरी धर्म परिषदेच्या महिला जिल्हा कार्याध्यक्ष हरिभक्त परायण गयाबाई राऊत वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी पंधरा मेला अल्पशा आजाराने सकाळी वैकुंठवासी झाल्या. त्यांच्या जाण्याने वारकऱ्यांच्या मायेचा सागर गोठला असून उपस्थित जनसागराच्या साक्षीने हरिभक्तपरायण गयाबाई फक्त शरीराने वैकुंठवासी झाल्या. त्यांचे कार्य आणि धर्मकार्याचा वसा सदैव वारकरी धर्म परिषदेच्या वतीने वृद्धिंगत होत राहील, अशी शोक संवेदना वारकरी धर्म परिषदेच्या वतीने हरिभक्त परायण सतीशचंद्र रोठे पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. ग्राम नांद्राकोळी येथील हरिभक्त परायण गयाबाई राऊत यांच्या वैकुंठ गमनानंतर वैकुंठ गमन सोहळ्याला पंधरा मेला दुपारी तीन वाजता टाळ मृदंगाच्या निनादात सुरुवात करण्यात आली. ज्ञानोबा तुकाराम माऊलीच्या गजरात वारकरी संप्रदायाच्या वतीने हरिभक्त परायण गयाबाई राऊत यांचा वैकुंठ गमन प्रस्थान सोहळा ग्राम नांद्राकोळी येथून वैकुंठ धाम येथे विसावला. यावेळी वारकरी धर्म परिषदेचे राष्ट्रीय संयोजक हरिभक्त परायण सतीशचंद्र रोठे पाटील, राष्ट्रीय बजरंग दलाचे जिल्हाध्यक्ष सुशांत पाटील, रमाई ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष सुरेखाताई निकाळजे, शाहीर परिषदेच्या सिंधुताई आहेर, आझाद हिंद महिला संघटनेच्या आशाताई गायकवाड यांच्यासह वारकरी धर्म परिषदेचे हरिभक्त परायण, कीर्तनकार, प्रवचनकार तसेच ग्रामस्थ, नातेवाईक, आप्तेष्ट बहुसंख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.